वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील सर्वात मोठे गाव अल्लीपूर आहे. अल्लीपूर पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण बेचाळीस गाव येतात. परिसरामध्ये अल्लीपूरमध्ये दारू विक्रेते लपून चोरून दारूचा व्यवसाय करीत होते. मात्र गेल्या एक हप्त्यापासून येथील ठाणेदार विजयकुमार घुले ॲक्शन मोडमध्ये आले दिसत आहेत. वर्धा येथील पोलीस अधीक्षक अनुराग जैन व पुलगाव येथील पोलीस उपविभागीय अधिकारी वंदना कारखेले यांच्या मार्गदर्शनात परिसरामध्ये दारूबंदी मोहीम राबवण्यात आली आहे. कानगाव, अल्लीपूर, तळेगाव या तीनही बीटमध्ये अंदाजे पाच लाख रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व दारू विक्रेत्यांवर कारवाई केली जात आहे. रोज प्रत्येक गावामध्ये जाऊन दारू विक्रेत्यांवर छापा मारणे सुरू आहे. संपूर्ण परिसरातील दारू विक्रेत्यांची चांगलीच दणाणली आहे. ठाणेदार विजयकुमार घुले व पोलीस सहाय्यक निरीक्षक वर्षा तांदुळकर पोलीस यंत्रणा रोज दारू विक्रेत्यांवर रेड करून कारवाई करत असल्याचे चित्र गावामध्ये दिसत आहे. Maharashtra TV twenty four करिता सतीश काळे, वर्धा.
এই আপোনাৰ ধনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।